हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष तथा महसूल मंत्री नामदार श्री बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य खुल्या रांगोळी स्पर्धा व तिळगुळ समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. सदर स्पर्धेसाठी सन्मान स्वरूप प्रथम पारितोषिक आहे रुपये 3100, द्वितीय पारितोषिक आहे रुपये 2100, तर तृतीय पारितोषिक आहे रुपये 1100. दुपारी 12 ते 2 या वेळेत रविवार दिनांक 7 फेब्रुवारी 2021 रोजी या स्पर्धा संपन्न होणार आहेत. स्पर्धेसाठी व कार्यक्रमाचं ठिकाण आहे मतिमंद मुलांची शाळा, गोशाळेजवळ, आसने वस्ती, शिर्डी साकुरी शिव, शिर्डी. बक्षीस वितरण व तिळगुळ समारंभ सायंकाळी 5 वाजेला संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आहे सौ दुर्गाताई तांबे, नगराध्यक्षा, संगमनेर नगर परिषद. डॉक्टर मैथिली पितांबरे, अधीक्षिका, श्री साईनाथ हॉस्पिटल शिर्डी. डॉक्टर स्वाती म्हस्के, राहता ग्रामीण रुग्णालय, राहता. या भव्य स्पर्धेचं आयोजन अध्यक्ष शिर्डी शहर काँग्रेस कमिटीद्वारे करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील क्रमांकांवर स्पर्धक संपर्क करू शकतात.